नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार दिनांक 27 April 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची तृतीया आहे, नक्षत्र ज्येष्ठ आहे, योग विष्टी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो परिघ आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे 5:56 ते 7:33 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजल्यापासून ते 12:48 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे ते सुरुवात होईल सकाळी 9:10 ते 10:47 आणि यमगंड काळ दुपारी 2:01 ते 3:38 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुधाबरोबर त्रिकोणयोग करणार आहे आणि शनीबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. थोडं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. फिरणं वगैरे जास्त होईल. अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मित्र परिवारावर छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये वादविवाद होऊ शकतील, मात्र दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरच्या नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ सुद्धा होतील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस याकरता सुद्धा आजचा दिवस चांगला राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे फ्युचरशी संबंधित, भविष्याशी संबंधित महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातला बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या शनीबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. फिरणं वगैरे जास्त महत्त्वपूर्ण कामं कागदोपत्री व्यवहार याकरता आजचा दिवस उत्तम राहील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली स्वरूपाचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील, काही अनपेक्षित लाभसुद्धा संभवतात. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध आजच्या दिवशी चांगले जमून येतील. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर षष्ठातल्या बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर चंद्र केंद्र योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही इन्व्हेस्टमेंट चांगल्या प्रकारे होऊ शकतील. मात्र विवाहित मात्र कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर थोड्या प्रमाणात जे नातेसंबंध आहेत ते ताणले जाऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसेल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर चंद्र केंद्र योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. भाग्याची साथ उत्तम लाभेल. आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभ अगदी सहजपणे दिसून येईल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. नवीन रिलेशनशिप बनवण्याकरता सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. घरातल्या ज्या वयोवृद्ध व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनुराशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर चंद्र चतुर्थातल्या बुधाबरोबर चंद्र त्रिकोण करणार आणि तृतीयातल्या शनीबरोबर चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल, धकाधकीचा थोडंसं दिवस जाईल. मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसेल. खास करून वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. महत्त्वपूर्ण कोणत्याही स्वरूपाची कामं आजच्या दिवशी करू नका. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयात असणारा बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयात शनीबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे लाभाच्या दृष्टीने उत्तम राहील. काही चांगले उत्तम तुम्हाला लाभ मिळू शकतात. मित्रपरिवाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. आजच्या दिवशी आर्थिक व्यवहार मोठे करू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा शनीबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयातल्या बुधाबरोबर चंद्र त्रिकोण करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही शुभ परिणाम आजच्या दिवशी दिसू शकतील. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा मिळू शकतील. आरोग्याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर चंद्र त्रिकोण करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या व्ययात असणारा शनीबरोबर चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्या महत्त्वपूर्ण कामं होण्याच्या दृष्टीने तुम्हाला शुभफलदायी राहील. वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. मात्र लोन घेणं, लोन देणं किंवा आर्थिक व्यवहार हे आजच्या दिवशी करू नका. दिवस मात्र तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 27 एप्रिल 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.